शेतकऱ्यांच्या व गायरान धारकांच्या विविध मागण्यांसाठी वंचित आक्रमक. मागण्या तात्काळ मार्गी लावा, अन्यथा तीव्र आंदोलन करू, पप्पू गायकवाड. आघाडी गेवराई तालुका अध्यक्ष पप्पू गायकवाड यांच्या नेतृत्वाखाली गेवराई तहसीलदार मार्फत निवेदन. गेवराई प्रतिनिधी. गेवराई तालुक्यात शेतकऱ्यांच्या व गायरान धारकांच्या विविध मागण्यांसाठी वंचित बहुजन आघाडी आक्रमक झाली असून उपविभागीय अधिकारी बीड यांना गेवराई तहसीलदार मार्फत निवेदन दिले असून निवेदनाद्वारे केलेल्या मागण्या तात्काळ मार्गी लावा, अन्यथा अनोख्या पद्धतीने तीव्र स्वरूपाचे आंदोलन करू, असा इशारा वंचित बहुजन आघाडी गेवराई तालुका अध्यक्ष पप्पू गायकवाड यांनी दिला. तालुक्यातील हजारो शेतकरी गोदाकाठच्या परिसरातील आहे. यावर्षी पाऊस देखील वेळेवर झालेला आहे. पाऊस पाणी चांगला झाला असल्याने पेरणी केलेली पिके डौलात आहे. परंतु शेतकरी बांधवांना वेळेवर खत मिळत नाही. रासायनिक खतांचा जाणीवपूर्वक कृत्रिम तुटवडा निर्माण करून कृषी सेवा केंद्रधारक रासायनिक खतांची ओरिजिनल जीएसटीचे बिल देत नसून चढ्या दराने विक्री करत आहे. कृषी अधिकारी कार्यालयामार्फत खताचे वाटप झाले नाही. गरीब अल्पभूधारक शेतकरी आज देखील रासायनिक खताच्या प्रतीक्षेत आहे. त्यांना तात्काळ रासायनिक खताचे वाटप करण्यात यावे. तसेच कृषी कार्यालयामार्फत पोखरा योजनेची योग्य पद्धतीने अंमलबजावणी होत नाही, ती व्यवस्थितपणे सुरळीत करण्यात यावी.